सकाळपासून सगळीकडेच कार्यकर्त्यांना भेटणं, संवाद साधणं, मतदारांचं दर्शन घेणं या सगळ्या गोष्टी चालू आहेत. खरं म्हणजे आज या ठिकाणी धाराशिवची निवडणूक आहे. धाराशिव मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे आणि आपले अधिकृत उमेदवार अजित पिंगळे आणि आपले दुसरे उमेदवार राणा जगजित सिंग पाटील, हे बाजूच्या मतदारसंघातले ना तुमचा तुमचा मतदारसंघ तुळजापूर. आई भवानी तुळजा भवानीला मी वंदन करतो. खरं म्हणजे संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांना वंदन करतो आणि आपल्या सगळ्या जनतेला मी मनापासून वंदन करायला या ठिकाणी आलेलो आहे. आज व्यासपीठावर सर्वच सन्माननीय शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाईचे सर्व पदाधिकारी आहेत आणि आपण देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी या प्रचार सभेत उपस्थित आहात. खरं म्हणजे मी आपल्याला धन्यवाद देईन की आज आपण अजित पिंगळे खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक याला आपण उमेदवारी दिलेली आहे. वयाच्या बाराव्या वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आणि धगधगते विचार मनामध्ये घेऊन पुढे येणारा हा युवक आज आपला उमेदवार आहे आणि बाळासाहेबांचा भगवा त्याने उराशी जपला आणि म्हणून पहिल्या अनेक वर्षापासून या धाराशिव कळंबच्या जनतेसाठी ते काम करतायत. दोन हजार एकोणीसला त्यांच्यावर अन्याय झाला, का झाला, कसा झाला, कुणी केला याच्यामध्ये मी जात नाही, पण यावेळेस मात्र तो अन्याय दूर करण्याची संधी तुमच्या हातामध्ये आहे, ते आपण पार पाडली पाहिजे, यासाठी मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. खरं म्हणजे उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करण्याचं भाग्य तुमच्या या एकनाथ शिंदेला मिळालं, कारण यापूर्वीचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा अल्पमतात आलं तेव्हा त्यांनी ठराव केला संभाजीनगर आणि धाराशिव. परंतु अल्पमतातल्या सरकारला अधिकार नसतो. पूर्ण बहुमताचं सरकार जेव्हा आम्ही आणलं, तुमच्या मनातलं, सर्वसामान्यांच्या मनातलं, या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या मनातलं, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मनातलं, आणि त्यांनी अधिकृतपणे उस्मानाबादचं नाव धाराशिव केलं आणि औरंगाबादचं नाव संभाजीनगर केलं. आणि त्याला केंद्र सरकारने, मोदी साहेबांनी देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. असा धाराशिव जिल्हा आहे. आणि म्हणून हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. स्वप्न बाळासाहेबांचं साकार कुणी करायला पाहिजे होतं, परंतु हे स्वप्न जीवापाड जपण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून शिवसेना हा चार अक्षरी मंत्र आपण जपलाय, धनुष्यबाण आपण जपलाय, बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने दोन वर्षापूर्वी उठाव केला, संघर्ष केला, धाडस केलं आणि जे अनैसर्गिक सरकार, त्या सरकारचा टांगा पलटी, घोडे फरार. कारण त्याची गरज होती. राणा जगजीत सिंग इथं आहे, अडीच वर्षाचा वनवास त्यांनी पण भोगलेला आहे. अडीच वर्षात एक पैशाचं काम नाही, सर्व बंद, सर्व प्रकल्प बंद, जलयुक्त शिवार बंद. या मराठवाड्यातला दुष्काळ संपवण्यासाठी, विदर्भातला संपवण्यासाठी जे पाणी योजना ती बासनात गुंडाळली आणि आपलं सरकार आल्यानंतर मराठवाडा वॉटर ग्रीडला परत चालना आम्ही दिली. एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांना या सरकारने आपल्या मान्यता दिली. महाविकास आघाडीच्या काळात फक्त चार सिंचन योजनांना मान्यता दिली होती. मग अडीच वर्षात तुम्ही काय केलं? अडीच वर्षात तुम्ही केलेलं काम दाखवा आणि दोन सव्वा दोन वर्षात आम्ही केलेलं काम दाखवतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. अडीच वर्षात फक्त तुम्ही सगळ्याकडे स्टे स्पीड ब्रेकर टाकण्याचं काम केलं. याला स्टे, त्याला स्टे, अमका प्रकल्प बंद, तमका प्रकल्प बंद. दुसरं काय केलं तुम्ही?
स्टे देणारे सरकार म्हणून महाविकास आघाडीचं सरकार नामचीन होतं. विकास विरोधी सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार. विकासाचं मारेकरी म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार. विकासाच्या नावाने सगळीकडे तुम्ही बोंबा बोंब, सगळे काम सगळी कामं बंद, स्वतःची घरं भरण्यापलीकडे तुम्ही काही केलं नाही. पण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही स्वतःच नाही, लोकांची घरं भरण्याचं काम केलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे भरण्याचं काम केलं. माझ्या लाडक्या भावांना अप्रेंटिसशिप स्टायपंड देण्याचं काम केलं. लाडक्या बहिणी इकडे आहेत, माझ्या लाडक्या बहिणींनी जरा पैसे हातात खात्यात आले त्यांनी हात वर करा. तुम्हाला माझा मनापासून शुभेच्छा आहेत. मी सांगितलं दीड हजारावर तुम्हाला ठेवणार नाही, आम्ही दीडचे दोन अडीच तीन वाढवू. तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या सभेमध्ये एक दहा सूत्री दहा कलमी कार्यक्रम जाहीर केला. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजाराचे आम्ही एकवीसशे रुपये वाढवण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकरी सन्मान योजना बारा हजार रुपये, सहा हजार प्रधानमंत्र्यांचे, सहा हजार आपले, ते आता बारा हजाराचे पंधरा हजार करण्याचा निर्णय आपण घेतला. प्रत्येकाला अन्न निवारा देण्याचा निर्णय घेतलाय. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये आणि म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. आणि त्याचबरोबर विरोधक म्हणतात लय रोजगार काय, नोकऱ्या काय, तरुणांना काय, तर पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपण घेतला तरुणांसाठी. आणि दहा लाख रोजगार, दहा लाख जे आहे प्रशिक्षण भत्ता दहा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेणार हे पहिलं राज्य आहे महाराष्ट्र, पहिलं राज्य आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, शहराबरोबर गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून पंचेचाळीस हजार गावामध्ये पानंद रस्ते करण्याचा निर्णय आपण घेतलाय. शेतकऱ्यांना सुखी करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला.
आणि वीज बिल आम्ही शेतकऱ्यांचं साडेसात एच पी पंपाचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर जे इतर सगळे ग्राहक आहेत वीज बिल भरणारे, त्या वीज बिलामध्ये तीस टक्के कपात करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. बिलामध्ये सूट देण्याचा निर्णय. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. हे सरकारचं काम आहे. तुम्ही काय केलं सांगा? अडीच वर्षात काय केलं? आणि राणाजी, आपण किती पैसे दिले इथे? आपण आज माझ्या माहितीप्रमाणे या धाराशिवमध्ये पाण्यासाठी साडेतीनशे कोटी रुपये, रस्त्यासाठी, शिवरेजसाठी दीडशे कोटी रुपये. अरे बाबा, आमदार कोण, कुणाच्या पक्षाचा, तरी सुद्धा आम्ही, ही जनता आमची आहे म्हणून आम्ही हे पैसे दिले. जनता आमची आहे. आणि म्हणून कोणीतरी म्हणाल की लाडक्या बहिणींचे पैसे काय घरातून दिले का जमीन विकून दिले? अरे बाबा, मी आहे फाटका माणूस, माझ्याकडे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्याकडे काय आहे द्यायला? शेतकऱ्याचा एक गरीब घरातला, कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी सांगतो या ठिकाणी, तुम्हाला देताना सरकारच्या तिजोरीतून कधी हात आकडता घेतला नाही, घेणार नाही. आता जनता मालक आहे आणि हा एकनाथ शिंदे सेवक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून मी सांगतो, ज्यांनी हे वक्तव्य केलं असेल, म्हणालो तुमच्या मालकांची प्रॉपर्टी जेवढी आहे ना तेवढी द्या, जनतेमध्ये वाटून टाकू, आणि माझी आहे तेवढी घ्या, तुमच्या मालकाला देऊन टाका. अरे बाबा, सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे पैसे सर्वसामान्यांचे आहेत. ले लड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये किती लोकांनी खोडा घातला तुम्हाला माहित आहे? हे विरोधक कोर्टात गेले, उच्च न्यायालयात गेले, कोर्टाने त्यांना एक लापा दिला लावून, तर पळ म्हणाल इकडून.
आता नागपूरच्या कोर्टात गेलेत. काँग्रेस महाविकास आघाडीच्या वलपड्डी वडपल्ली का काय तर नाव आहे, ते पडतीलच. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, ज्यांनी विरोध केला, माझ्या लाडक्या बहिणींना म्हणाले का भीक देता का, विकत घेता का, लाच देता का, काय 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 म्हणाले. अरे तुम्ही विरोध करताय एकीकडे, एकीकडे सांगताय पैसे नाही तिजोरीमध्ये, हे फसवतायत, आणि दुसरीकडे आता योजना जाहीर करताय. शेहेचाळीस हजार कोटी कुठून आणले आम्हाला म्हणतायत, कुठून आणणार, आणि आता नव्वद हजाराची योजना जाहीर करताय. म्हणजे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना पूर्णपणे फसवण्याचा पूर्ण प्लॅन केलेला आहे. जसं राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, निवडून येताना मतं मागितली, हे देतो ते देतो, ही योजना देतो ती योजना देतो, निवडून आल्यावर म्हणाले पैसा नाही आहे, केंद्राने आम्हाला पैसे दिले पाहिजे. अशी फसवणूक आपल्याला फसवणूक करून घ्यायची नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सावध करायला आलोय, जे लोक विरोध करत होते त्यांना आता या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे झोप लागत नाही, त्यांची झोप उडाली आहे. त्यांना वाटलं पैसे देणार नाही, फक्त महायुती घोषणा करेल. पण आम्ही जसे पैसे द्यायला लागलो तसं म्हणाले लाडक्या बहिणींना काही लोक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. काय बोलायचं. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे देणारं, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही नोव्हेंबरचा जो आताचा हप्ता आहे, आचारसंहितेमध्ये मला विश्व मला पक्की खात्री होती की विरोधक याच्यात काळं मांजरं आडवं घालणार आणि खोडा घालणार, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला मी सांगतो, नोव्हेंबर वीसचं मतदान झाल्यानंतर तात्काळ तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे हा भाऊ जमा करणार. हा आमचा वादा आहे, हा आमचा शब्द आहे. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, घेणारं नाही. हे हप्ते भरणार आहे, हप्ते घेणारं सरकार नाही. आता म्हणतात की सरकार त्यांचं आलं की म्हणाले आम्ही सर्व योजनांची चौकशी लावू, चौकशी लावू.
सगळे तुम्ही वीस तारखेला अजित पिंगळे आणि राणा जगजित सिंग यांच्या पाठीशी उभं राहा. आणि तुम्हाला सांगतो, म्हणाले की चौकशी लावू सर्व योजनांची, जे अधिकारी याच्यात काम केले ज्यांनी त्यांना जेलमध्ये टाकू, सत्ताधारी ज्यांनी निर्णय घेतले त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कसले का पोकळ धमक्या देता तुम्ही, तुमच्यात किंमत आहे का? अरे धाडस करणारे आम्ही आहोत, घरी बसणारे तुम्ही आहात. आणि म्हणून मी सांगतो, माझ्या लाडक्या बहीण भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी जर जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमची तुमचं सरकार आमचे हे लोक येऊनच देणार नाहीत, त्यामुळे तुमचीच चौकशी करावी लागेल. तुम्ही अडीच वर्षात काय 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 घोटाळे केलेत, त्यामुळे तुम्ही बोलले म्हणून मी बोलतोय, आमच्या नादाला लागू नका. हे मधमाशाचं मोहळ आहे, जर मोहळ उठलं तर कुठं चावेल का माहित नाही. आणि म्हणून सांगतो, हे धाडस केला आम्ही दोन वर्षापूर्वी उठाव केला, कारण तुम्ही धोका केला, बेईमानी केली. अजितला मी सांगू इच्छितोय, तेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार यायला पाहिजे होतं दोन हजार एकोणीसला, पण तुम्हाला सत्तेमध्ये मुख्यमंत्री व्हायचं होतं, तो स्वार्थ आणि मोह जागृत झाला आणि तुम्ही अनैसर्गिक युती केली. बाळासाहेबांच्या नको होतं, बाळासाहेब म्हणाले माझ्या पक्षाची काँग्रेस होऊ देणार नाही, काँग्रेस झाली तर दुकान बंद करेन, त्यांच्याशी घरोबा केला आणि तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. या बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही तिलांजली दिली आणि म्हणून आम्ही उठाव केला, संघर्ष केला आणि सरकार आम्ही लोकांच्या मनातलं आणलं. मला सांगा राणाजी, अजित, रवी सर इथं आहेत, आमचं आपलं सरकार जर आलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती, किती पैसे मिळाले असते योजनांना, किती विकास झाला असता. आणि म्हणून तुमच्या मतदारसंघात पण भरपूर पैसे आले आणि हे सगळे जे पैसे आहेत हे जनतेचे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो, लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं, शासन आपल्या दारी केलं, लाडक्या बहिणींच्या योजना केल्या, यांना ह्या पटल्या नाही, यांना हजम झाल्या नाहीत आणि म्हणून हे रोज काय ना काय नवीन आणतायत. आता मला सांगा, ज्यांनी तुमच्या योजना बंद करायला कोर्टात गेले ते काय तुम्हाला तीन हजार रुपये देऊ शकतील?
देतील, तुम्हाला विश्वास आहे? पण आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. एकदा शब्द दिला की शब्द मागे घेत नाही, हे बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून शब्दाला जागणारे लोक कोण, काम करणारे लोक कोण, फील्डवर उतरून काम करणारे, घरी बसून तुम लढो हम कपडा संभालते बोलणारे कोण? अरे अडीच वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. दोन सव्वा दोन वर्षात या एकनाथ शिंदे, देवेंद्र, अजितदादा या महायुतीने या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, लाडक्या कामगारांना, लाडक्या ज्येष्ठांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, यामध्ये ज्येष्ठांना सवलत दिली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. अरे कुणी केली, कधी केली होती? आज तीर्थदर्शन योजना कुठं जायचं असेल तर सरकार त्याचा खर्च उचलते. का तुम्ही सांगता काँग्रेसचे लोक येतात, बोले का ऐसा आम्ही का आम्ही हम लोग कुछ करने वाले नहीं है, सरकार आने के बाद ये रेवड्या बांटने का काम बंद. या काय रेवड्या आहेत? अरे बाबा, तुमच्यासारखा आम्ही फसवणार नाही. तुम्हाला फसवायची सवय आहे. पन्नास साठ वर्ष या देशाला तुम्ही फसवलंय. राजीव गांधी स्वतः म्हणायचे केंद्रातून एक रुपया आला तो तो शेवटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे जातात, म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार, कट कमिशन आणि करप्शन हा तुमचा अजेंडा. तुमचा करप्शन फर्स्ट, आमचा नेशन फर्स्ट, हा आमचा अजेंडा. मोदीजींच्या काळात एक रुपया बंदा येतो, एक रुपया पूर्ण पोचतो, मध्ये अडका नाही, अडता नाही, एजंट नाही, दलाल नाही, कोण नाही. आज देशाचं नाव जगात मोठं करण्याचं काम मोदीजी करतात. आणि आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधी देशाची बदनामी विदेशात जाऊन करतात. हे कसलं देशप्रेम आहे? हा काय देशप्रेम आहे का देशद्रोह आहे? मध्ये कोणी सांगितलं हे महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र द्रोहीची लढाई आहे. अरे बाबा, तुम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं? सगळे प्रकल्प बंद पडले. हनुमान चालीसा वाचणाऱ्याला जेलमध्ये टाकलं, पत्रकारांना जेलमध्ये टाकलं, सगळे विकासाचे प्रकल्प बंद केले. मग महाराष्ट्र प्रेमी तुम्ही का महाराष्ट्र द्रोही तुम्ही? आज उद्योगपतीच्या खाली घराखाली बॉम्ब लावला, कोण माणूस आहे, कुणाचा माणूस आहे? मग तो महाराष्ट्र द्रोह आहे का देशद्रोह आहे?
आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे देशप्रेमाने ओतप्रोत भरलेलं आणि राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत भरलेलं सरकार आहे महायुतीचं. यामध्ये महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला विनंती करतो की अजित पिंगळे हा कडवट शिवसैनिक, हा बालपणापासून शिवसैनिक आहे, याला तुम्ही या वेळेस विधान भवनामध्ये पाठवणार की नाही? पाठवणार. आणि त्यांची निशाणी काय? धनुष्यबाण कुणाचा? बाळासाहेबांचा आणि अजित पिंगळेंचा आणि तुमच्या सगळ्यांचा. आणि म्हणून अजित पिंगळे यांच्या पाठीशी मी पण खंबीरपणे उभा आहे. योजनांना कुठे पैसे कमी पडणार नाहीत. राणा जगजित सिंग इथं आहेत, त्यांच्या वडिलांनी देखील केलेलं काम आपल्याला माहीत आहे, आणलेल्या पाण्याच्या योजना माहीत आहेत. आणि म्हणून या योजना ज्या आहेत या करण्याचा काम त्यांनी केलं. आणि म्हणून आज हे दोन्ही उमेदवार, एकीकडे धनुष्यबाण, दुसरीकडे कमळ, या दोन्ही लोकांना आपल्याला विजयी करायचं आहे. आणि पुन्हा महायुती आणायची आहे ना, योजना आपल्या चालू ठेवायची आहेत ना, या सगळ्या घरी बसलेल्या लोकांना कायमचं घरी बसवायचं आहे ना, विरोधकांना चारी मुंड्या चित करायचं आहे ना. मग लागा कामाला. वीस तारखेला या ठिकाणी एवढा जो एवढा बटन दाबा, एवढा बटन दाबा की समोरच्याचा डिपॉझिट गुल झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे, फटाके दिवाळीला फोडलेत ना आपण, काय बाकी ठेवलेत की नाही? तेवीस तारखेला फटाके फोडायला या ठिकाणी हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर महायुतीने केलेली कामं मी आता सांगत नाही, भरपूर केली आहेत. अकरा हजार सातशे कोटी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, Kodgaon technical textile park, Dharashiv Tuljapur Solapur railway, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय.